अरे कर्मचारी एकजुटीचा, कर्मचारी एकजुटीचा. अरे कोण म्हणतात देत नाही? अरे कोण म्हणतात देत नाही? अरे मानधन आपल्या हक्काचे, अरे मानधन आपल्या हक्काचे. अरे बडे साहेब तुम आगे बढ़ो, अरे बडे साहेब तुम आगे बढ़ो, अरे बडे साहेब तुम आगे बढ़ो.
नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आपण आज आलेलो आहोत मुंबईच्या आझाद मैदानामध्ये आणि आपण पाहतोय की रामदास बर्डे यांचा तिसरा दिवस आहे उपोषणाचा. आणि आपण याच्या आधी सुद्धा पाहिलं होतं, परवाच्या दिवशी रामदास बडे यांचा जो उपोषणाचा पहिला दिवस होता, जे ग्राम सडक योजना अंतर्गत जे कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांचं हे आंदोलन आहे, उपोषण आहे. आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. त्यांचे जे सोबतचे कर्मचारी आहेत. काय सांगाल सर, साधारणपणे आता उपोषणाचा तिसरा दिवस आहे आणि आता सरांची अवस्था आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत काय सांगाल, अजूनपर्यंत कोणाची भेट वगैरे आलेली नाहीये, काय सांगाल?
माझं नाव गिरीश करमरकर आहे. मी नागपूरवरून आहे. आज आमच्या उपोषणाचा तिसरा दिवस आहे, पण अजूनपर्यंत प्रशासनाने याची कोणतीही अजूनपर्यंत दखल घेतलेली नाही आहे आणि बर्डे साहेबांची प्रकृती दिवसेंदिवस ढासळत चाललेली आहे. त्याच्यामुळे आमचं मागणं एवढंच आहे की जे काही आम्ही उपोषणासाठी ज्या मागण्या केलेल्या आहेत, मानधनवाढ आणि इतर ते शासनाने लवकरात लवकर त्याचा विचार करून त्यांनी आम्हाला सकारात्मक निर्णय द्यावा.
या संदर्भात कोणाशी भेट झाले का, बोलणं झालंय का, काय सकारात्मक उत्तर?
मॅडम, मी विकास चव्हाण सिंधुदुर्गवरून बोलतोय. आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे. बर्डे साहेबांनी जो उपोषणाचा पवित्रा घेतलाय तो एकदम योग्य आहे. आम्हाला मंत्रालयातून काही येत आहेत, भेटीसाठी बोलवत आहेत, पण आम्हाला त्या लोकांची भेट नको आहे, कारण त्यांच्या हातात कुठचे अधिकारच नाही आहेत असं ते म्हणतायत. तर आम्हाला आम्ही जे सूचित केलेले, आम्ही जे ठरवले, आम्हाला ज्या लोकांना आम्हाला जो निर्णय देतील अशा लोकांची आम्हाला गाठ भेट महत्वाची आहे. तर त्यामध्ये आम्हाला ग्रामविकास मंत्री त्यांची आम्हाला भेट आवश्यक आहे आणि त्यानंतर वित्त विभागाच्या ज्या सचिव आहेत त्यांनी जो काही आम्हाला शेरा दिलेला आहे, म्हणजे निगेटिव्ह शेरा दिला आहे, तो का आणि कशासाठी, या गोष्टींसाठी आम्हाला वित्त विभाग, ग्रामविकास विभागाचे मंत्री आणि मुख्यमंत्री यांची प्रामुख्याने भेट महत्वाची आहे. इतर भेटींमध्ये आम्हाला सरळ सरळ अक्षरशः आम्हाला गेले 3 महिने फक्त गाजर देत आहे शासन आणि गाजर देत आहे आणि त्या गाजरामधून फक्त आम्हाला गोड बोलून फक्त आमचं टाळाटाळ करते आहे. शासनाने लिखित स्वरूपात दिलेलं होतं, लिखित स्वरूपात आम्हाला आश्वासन दिलेलं होतं की 3 महिन्यात तुमच्या मागण्या पूर्ण करणार म्हणून. आम्ही ह्याच्यामध्ये आमच्या रास्त मागण्या आहेत, आमची मानधनवाढ आणि इतर ज्या काही आमच्या मागण्या आहेत त्या रास्त आहेत. माणसाला माणूस म्हणून जगण्यासाठी ज्या काही गोष्टी लागतात त्याच आम्ही मागतो. आम्ही शासनाच्या सर्व गोष्टी प्रामाणिकपणे आतापर्यंत योजना जी मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, ज्याच्यावरती इलेक्शन जिंकल्या जातात. अशा सर्व गोष्टी आम्ही एवढ्या जीवाच्या परीने करतो आहोत. मग गरोदर स्त्री असेल, एखादी महिला असेल, तर एखादा वृद्ध व्यक्ती असेल, त्यांना हॉस्पिटलमध्ये जाण्यापासूनच्या एवढं रस्त्याचं मोठं जाळं आम्ही प्रधानमंत्री मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या माध्यमातून मांडलंय. आणि तो जो कंत्राटी कर्मचारी आहे तो अजूनही त्याच्या ह्या ज्या बेसिक गरजा आहेत त्या पूर्ण जर शासन करत नसेल तर आणि ह्या शांततेच्या मार्गाने जर आम्ही उपोषण आंदोलन करत असू तर त्याला जर भीक शासन घालत नसेल तर त्याच्याशिवाय मोठी दुर्दैवाची गोष्ट कोणती असेल मॅडम? आणि दुसरी गोष्ट म्हणजे साहेबांनी जो पवित्रा घेतलाय तो एकदम योग्य आहे. साहेबांचं सरळ सरळ म्हणणं आहे, माझं इकडनं मडं जरी नेलं तरी चालेल, पण जोपर्यंत माझ्या मागण्या पूर्ण होत नाही, माझ्या कर्मचाऱ्यांना न्याय भेटत नाही, तोपर्यंत मी इकडनं, जोपर्यंत GR हातात घेत नाही तोपर्यंत मी इकडनं उठणार नाहीये. आणि याला आमच्या पूर्ण महाराष्ट्राचा, संपूर्ण महाराष्ट्राचा पाठिंबा आहे आणि पूर्ण महाराष्ट्र इकडे एकवटलेला आहे, आलं आहे.
किती कर्मचारी आता तुमच्या सोबत आहेत?
आमच्या सोबत पूर्ण 685 कर्मचारी आहेत. त्यामध्ये महिला वर्ग 85 आहे आणि त्यांचा सगळ्यांचा पाठिंबा आहे. सर्व ऑफिसेसमध्ये बोर्ड लागले आहेत, निषेध व्यक्त केला जातो आहे आणि आमचं आंदोलन हे तीव्र, दिवसेंदिवस तीव्र होत आहे, कारण साहेबांची परिस्थिती ही बिघडत चालली आहे. त्यांना आता बोलताना आणि इतर गोष्टींचे त्रास होत आहेत, पण जोपर्यंत न्याय नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही आहोत. हा आणि उपोषण आमचं चालूच राहणार आहे. मग त्यामध्ये काही आमचं आंदोलन त्यामुळे चिघळण्याची भरपूर दाट शक्यता आहे. त्यामुळे शासनाने आम्हाला जे लिखित स्वरूपात दिलेलं आहे ते लवकरात लवकर आमचं मान्य पूर्ण कराव्यात आणि आम्हाला इकडनं खऱ्या अर्थाने मोकळं करावं असं मला वाटतं.
साधारणपणे जर पाहायला गेलं तर 3 दिवस झालेले आहेत उपोषणाला, पण अजूनपर्यंत प्रशासनाकडनं काही उत्तर आलेलं नाहीये. आणि आज आणखी कर्मचारी आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. सर, 3 दिवस झाले, उत्तर काही आलेलं नाहीये, काय सांगाल?
नाही, आम्ही हा उपोषणाचा तिसरा दिवस आहे. शासनाने आम्हाला 3 महिन्याचा कालावधी दिलेला होता. 3 महिन्याच्या कालावधीमध्ये आम्ही तुमच्या जे काही मागण्या आहेत पूर्ण करू, पण अजूनही ते मागण्या पूर्ण केलेल्या नाही. आणि त्यांनी आम्ही लिखित दिलेलं होतं की जोपर्यंत 3 महिन्याच्या आत जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही पुन्हा उपोषणावर बसणार.
अच्छा, नंतर मग साखळी उपोषण वगैरे करणार आहात का, कसं काय?
नाही, उपोषण बर्डे साहेबांच्या आम्ही उपस्थितीमध्ये आणि ते त्यांनी जे मार्गदर्शनात आम्ही हे करणार आणि जोपर्यंत शासन आम्हाला GR पगारवाढीच्या हातात देत नाही तोपर्यंत आपण इथून उठणार नाही.
पुढची भूमिका काय असणार आहे सगळ्या कर्मचाऱ्यांची?
माझे नाव राजेश पटले, गोंदियावरून आहे मी. आमची भूमिका मॅडम, जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत या ठिकाणाहून आम्ही हलणार नाही आणि जोपर्यंत आम्हाला शासनाकडून GR आमच्या हाती मिळत नाही आमच्या पगारवाढीचा, तोपर्यंत इथून आम्ही जागा सोडणार नाही.
नक्कीच आपल्याला पाहायला मिळतंय की जे बर्डे साहेब आहेत त्यांची अवस्था आपण आता पाहतोय की आज तिसरा दिवस आहे, अगदी शरीरामध्ये त्राण नाहीये आणि तरी सुद्धा अजूनपर्यंत काय सकारात्मक उत्तर प्रशासनाकडनं आलेलं नाहीये. पण आपण आशा करतो की नक्कीच यांचं जे सकारात्मक उत्तर येईल आणि यांचा जो GR आहे तो कुठेतरी निघेल. त्यामुळे अशाच नवनवीन अपडेट सोबत आपल्यासोबत जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, मुंबई.